माता उमाच्या थाळी जसा शिवाचा पिंजर, उपवर कन्येची प्रार्थना मिळो मना जोगतावर. हरतालिका तृतीयेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला आपण हरतालिकेचं व्रत करत असतो. तर या वर्षीचं हरतालिकेचं व्रत हरतालिका तृतीया 6 सप्टेंबर 2024 रोजी शुक्रवारी आहे. म्हणजे शुक्रवारी आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे. तर हे व्रत नक्की कोणी करायचं, कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेच्या व्रतासाठी काय काय पूजा साहित्य लागतं, पूजा नेमकी कशी करायची, कोणते मंत्र म्हणायचे, आरती कोणती म्हणायची याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूजाविधी संपूर्ण समजेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच महिला मंदिरात जाऊन पूजा करतात, बऱ्याच महिला घरच्या घरी देखील पूजा करतात. तर ज्या महिलांना घरच्या घरी पूजा करायची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी हरतालिका तृतीयेची पूजा कशी करायची याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सर्व स्वच्छतेची कामे आवरून घ्यायची, अंघोळ करायची, केस वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर आपण पूजा मांडायची आहे. तर तुम्ही देवघरामध्ये पूजा मांडू शकता, अंगणात देखील पूजा मांडू शकता. तर तुम्हाला जिथे पूजा मांडायची आहे तिथली जागा सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची. घरात मांडणार असाल तर व्यवस्थित कपड्याने घराची फरशी स्वच्छ करून घ्यायची. आंघोळीच्या अगोदरच तुम्ही स्वच्छतेची कामं करून घेतली तरी चालतील. अंगणात मांडणार असाल तर तिथे छानपैकी तुम्ही शेणाचा सडा टाकून मग पूजा मांडली तरीही चालेल. पूजेची जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की आपल्याला पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजा मांडणी करण्यासाठी चौरंग लागणार आहे. त्यानंतर पांढऱ्या रंगाचं वस्त्र त्या चौरंगावरती अंथरण्यासाठी लागणार आहे. नंतर तुम्हाला शिवलिंग बनवण्यासाठी वाळू, तुम्ही वाळूचं शिवलिंग बनवणार असाल, मातीचं शिवलिंग बनवणार असाल तर वाळू किंवा माती. त्यानंतर समजा तुम्हाला जर डायरेक्ट चौरंगावरती शिवलिंग बनवायचं नसेल, तुम्हाला ताटात किंवा परातीत म्हणा शिवलिंग बनवायचं असेल तर त्या भांड्याची निवड करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे, कापसाचे 3 वस्त्र लागणार आहे. 2 वस्त्रांना हळदी कुंकू लावून घ्यायचे आणि एक वस्त्र आपल्याला तसंच लागणार आहे शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी. समजा तुमच्याकडे कापसाचे वस्त्र नसतील तर तुम्ही पांढरा कच्चा धागा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला फुलं लागणार आहे, अगरबत्ती लागणार आहे, माता पार्वतीसाठी ओटीचं साहित्य लागणार आहे, तुपाचा दिवा, काडेपेटी. लक्षात घ्या, आपल्याला रेडीमेड शिवलिंगाचा वापर पूजेमध्ये करायचा नसतो. आपल्याला वाळूपासून किंवा मातीपासून शिवलिंग तयार करायचं असतं. त्यामुळे वाळू किंवा माती तुम्हाला ज्याच्यापासून बनवायचं आहे ते तुम्ही घ्यायचं आहे. माता पार्वती तिच्या सखी समेत मूर्ती जर तुम्हाला भेटली तर ती घ्यायची किंवा मग नसेल तर आपण वाळूपासून किंवा मातीपासून कशी बनवायची हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पाणी लागणार आहे, पंचामृत लागणार आहे, 16 प्रकारच्या 16 पत्री किंवा 21 प्रकारच्या 21 पत्री तुम्हाला उपलब्ध झाल्या तर त्या घ्यायच्या आहेत, कारण या पूजेमध्ये सर्वात जास्त पत्रींनाच महत्त्व आहे, झाडाच्या पानांनाच महत्त्व आहे. जर तुम्हाला 16 प्रकारच्या किंवा 21 प्रकारची पानं मिळाली नाही तर 5 प्रकारच्या 5 पत्री घेतल्या तरीही चालतील. 5 प्रकारची 5 फळं किंवा एकच फळ 5 संख्येत घ्यायचं आहे. त्यानंतर गुलाबजल तुम्ही घेऊ शकता. गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला करायची आहे, त्यामुळे आपल्या देवघरातील गणपतीची छोटीशी मूर्ती घेतली तरी चालेल किंवा सोपारी स्वरूपात गणपती बाप्पा तुम्ही घेतले तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला शिवलिंग आणि नंदी महाराज यांना गंध लावण्यासाठी भस्म किंवा चंदन लागणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी गुळ खोबरं आपल्याला लागणार आहे. तर एवढं सर्व साहित्य सर्वप्रथम जमा करून घ्यायचं. ज्या महिला व्रत करणार आहे, ज्यांना पूजा करायची आहे, त्यांनी आपलं सर्व शृंगार व्यवस्थित नवी कोरी साडी नेसून, जे वस्त्र आपण मासिक पाळीमध्ये यूज केलेले नाही असे वस्त्र परिधान करायचे आणि मग आपण सर्व शृंगार करून पूजा मांडणी करण्यासाठी बसायचं आहे. आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सर्वप्रथम पूजा करण्यासाठी बसल्यानंतर दीप प्रज्वलन करून घ्यायचं, म्हणजे आपल्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो. त्यानंतर जिथे पूजा मांडायची आहे तिथे आपल्याला चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती पांढरं वस्त्र अंथरून घ्यायचं, दिव्याला हळदी कुंकू अक्षता वाहून दिव्याची पूजा करून घ्यायची. व्रताची मांडणी करण्यापूर्वी आपल्याला व्रताचा संकल्प करायचा असतो. समजा तुम्हाला या अगोदर माहिती नसेल की व्रताचा संकल्प करायचा आहे, तुमचा संकल्प करायचा राहून गेलेला असेल किंवा जे पहिल्यांदा व्रत करतायत तर अशा सर्वांनी व्रताचा संकल्प करायचा आहे. संकल्प केल्याशिवाय कुठलंही व्रत पूर्ण होत नाही. त्यामुळे सर्वप्रथम एक तामण घ्यायचं, तांब्यात पाणी घ्यायचं, लोटीत पाणी घ्यायचं, चमचा घ्यायचा, डाव्या हाताने उजव्या हाताच्या तळहातावर पाणी घ्यायचं, तुमचं नाव सांगायचं आहे, व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे ते सांगायचं. त्यानंतर ओम केशवाय नमः असं म्हणायचं आणि ते पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. परत डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं, ओम नारायणाय नमः असं म्हणायचं, पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. परत तिसऱ्या वेळेस पाणी घ्यायचं हातावरती आणि ओम माधवाय नमः असा मंत्र म्हणायचा आणि पाणी सोडून द्यायचं. त्यानंतर ते पाणी बाजूला ठेवून द्यायचं आणि पुढची पूजा मांडणी करायला सुरुवात करायची. संकल्प केलेलं पाणी तुम्ही पिलं तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाला तुम्ही ते टाकून देऊ शकता. बऱ्याच लोकांच्या घरांमध्ये संपूर्ण शिवपरिवाराचा फोटो असतो, माता पार्वती, भगवान शिवशंकर यांचा फोटो असतो, माता अन्नपूर्णेची मूर्ती असते. तरीही आपल्याला हे रेडीमेड साहित्य पूजेमध्ये न घेता संपूर्ण पार्थिव शिवसृष्टी आपल्याला आपल्या हाताने हरतालिकेच्या व्रतासाठी तयार करायची असते. त्यानंतर शिवलिंग बनवायला सुरुवात करायची. शिवलिंगाच्या आकारात वाळू किंवा मातीने आपल्याला शिवलिंग ताम्हणामध्ये किंवा तुम्हाला डायरेक्ट चौरंगावरती बनवायचे असेल तर तुम्ही ते बनवून घ्यायचं आहे. शिवलिंगाची दिशा अशी ठेवायची की आपण शिवलिंगावरती पाणी अर्पण केल्यानंतर ज्या दिशेला पाणी उघडत जातो ती बाजू उत्तर दिशेला अशा स्वरूपात आपल्याला शिवलिंग बनवून घ्यायचं. त्यानंतर आपल्या उजव्या हाताला सर्वप्रथम गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची. त्यासाठी तुम्ही आंब्याच्या पानावरती किंवा विड्याच्या पानावरती 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी स्वरूपात गणपती बाप्पा ठेवले तरी चालतील किंवा वाळूचा किंवा मातीचा एक छोटासा ढीग तयार करून त्याला गणपती बाप्पा मानलं तरीही चालेल. शेजारीच तुम्हाला नंदी महाराज देखील मातीचे किंवा वाळूचे तयार करून घ्यायचे आहे. आपण एका बाजूला गणपती बाप्पा आणि नंदी महाराज तयार करून घेतलेले आहे, दुसऱ्या बाजूला माता पार्वती आणि सोबत त्यांची सखी मूर्ती जर असेल तर त्या मूर्ती तुम्ही ठेवल्या तरी चालतील किंवा वाळूचे 2 गंज त्यांच्या स्वरूपात आपण तयार करून घ्यायचे आहे. ही पूजा मांडणी तुम्ही सकाळी सकाळी देखील करू शकता किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील पूजा केली जाते, तर तेव्हा पूजा मांडणी केली तरी चालेल. दिवसभर व्रत करून संध्याकाळी पूजा केली तरीही चालेल किंवा तुमच्या सवडीनुसार तुम्ही नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल तर तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही पूजा मांडणी केली तरीही चालेल. तर सर्वप्रथम फुलाने गणपती बाप्पांवरती पाणी थोडंसं शिंपडून घ्यायचं. त्यानंतर गणपती बाप्पा आपण ज्यांना मानलेला आहे त्या वाळूच्या गंजाला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, दुर्वा अर्पण करायच्या, दिव्याने ओवाळून घ्यायचं आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर नंदी महाराजांवरती देखील फुलाने पाणी शिंपडून घ्यायचं. शिवलिंगावरती देखील आपण थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, पण ताटातून ते पाणी वाहून सगळं पाणी होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही फुलाने पाणी शिंपडून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर माता पार्वती आणि त्यांची सखी त्यांच्यावरती देखील थोडंसं फुलाने पाणी शिंपडून घ्यायचं. नंदी महाराजांना चंदन किंवा भस्म अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर शिवलिंगाला जे आपण पांढरं वस्त्र ठेवलेलं आहे ते पांढरं वस्त्र अर्पण करायचं आहे. पंचामृत अर्पण करून घ्यायचं आहे. थोडंसं फुलाने ते शिंपडून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर शिवलिंगाला भस्म किंवा चंदन लावून घ्यायचं. माता पार्वती आणि त्यांची सखी त्यांना देखील हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या, फुलं वाहून घ्यायची. जी आपण 2 कापसाची वस्त्र हळदी कुंकू लावून तयार केलेली आहे ती दोन्ही वस्त्र माता पार्वती आणि एक त्यांच्या सखीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता पार्वती आणि त्यांच्या सखीसाठी आपण जे शृंगार साहित्य घेतलेलं आहे ते शृंगार साहित्य देखील त्यांना अर्पण करून द्यायचं. शिवलिंगावरती छान पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करून ते तुम्ही सजवून घेऊ शकता. त्यानंतर सर्वप्रथम बेलपत्र शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. आपल्या कपाळाला देखील हळद कुंकू आपण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी पत्री आणलेली आहे एक एक करून सर्व पत्री आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायची आहे. त्यावेळेस तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता किंवा हा मंत्र फक्त महादेवांपुरताच आहे, मग आपल्याला महादेव आणि पार्वती दोघांचाही नाम जप करायचा असेल तर ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही ते पत्री वाहताना करू शकता. जेवढी आपण पत्री आणलेली आहे एक एक करत सर्व पत्री आपण त्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहे.
आणि त्यानंतर आपण जी फळं आणलेली आहे 5 प्रकारची किंवा एकच फळ 5च्या संख्येत, ती फळं देखील आपल्याला त्या ठिकाणी अर्पण करून घ्यायची आहे. जेवढी काही फुलं असतील ती सर्व दिव्याला, माता पार्वती, सखी यांना सगळ्यांना ती फुलं पानं आपण अर्पण करून द्यायची आहे. त्यानंतर धूप दीप लावून आपण जी काही सर्व पूजा मांडलेली आहे ती सर्व पूजा धूप दीपांनी ओवाळून घ्यायची. कापूर देखील प्रज्वलित करायचा आहे, कापूर देखील आपण तिथे ओवाळून घ्यायचा आहे. एक एक करून सर्व महिलांनी पूजा करून घ्यायची. नंतर हरतालिकेची कहाणी एका महिलेने वाचायची, बाकीच्यांनी ऐकायची. नंतर माता पार्वतीची, भगवान शंकरांची आरती करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी सोप्या प्रकारे ही पूजा करायची आहे. तुम्ही व्रतासाठी जी फळं आणली असतील, रताळं असतील, कंदमुळं असतील, ती देखील आपण पूजेमध्ये प्रसाद स्वरूपात तिथे अर्पण करायची आहे. त्यानंतर मग तुम्ही तुमचं जे काही फळं खायचे असतील, कंदमुळं खायचे असतील ती खाऊ शकता किंवा संध्याकाळी तुम्ही पूजा केली तरीही चालतील. तर अशा प्रकारे हरतालिकेच्या दिवशी आपण साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी पूजा नक्कीच करू शकतो. जे पहिल्यांदा हरतालिकेचं व्रत करणार असाल तर त्यांनी पूजेमध्ये नारळ देखील जरूर अर्पण करायचं आहे. तर हरतालिकेच्या पूजेसाठी नक्की कोणत्या कोणत्या झाडांची पत्री लागतात मी ते तुम्हाला थोडक्यात सांगते. मोगरा, मका, बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, बकुळा, अशोकाची पानं यांच्यापैकी जेवढे पत्र आपल्याला उपलब्ध होतील किंवा जास्त झाली तरीही चालतील. तर जेवढी पत्री आपल्याला मिळतील, कमीत कमी 5 तरी पाहिजे, तर ती सर्व पत्रींचा उपयोग करून आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हरतालिकेची पूजा आपण घरच्या घरी कशी करू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.